नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. तर मित्रांनो, bigg boss Marathi season 5चे नवीन होस्ट म्हणजेच रितेश देशमुखने एका इंटरव्ह्यूमध्ये पहिल्यांदाच बिग बॉस मराठीबद्दल एक वक्तव्य केलेलं आहे. वेल, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमच्या एका एका लाईकमुळे आपल्या चॅनलला खूप इम्प्रूव्हमेंट मिळत असते. तर मित्रांनो, येऊया टॉपिककडे. तर रितेश देशमुख पहिल्यांदाच काय म्हटले bigg boss marathi होस्ट करणार आहेत त्याबद्दल. तर मित्रांनो, एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणजेच त्यांची एक आगामी वेब सिरीज येते पिल नावाची, तर त्यांचा इंटरव्ह्यू त्या ठिकाणी होत होता. तर त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना असा प्रश्न विचारला जातो की तुम्ही bigg boss marathi होस्ट देखील करणार आहात यावेळेस, तर त्याबद्दल काय सांगाल? तर याच्यावरती रितेश देशमुख पहिल्यांदाच बोलले आहेत की I am a huge Bigg Boss fan, म्हणजेच मी बिग बॉसचा खूप मोठा फॅन आहे. हिंदीचा मागचा सीझन मी पूर्ण पाहिला होता, पण मी खूप आनंदी आहे की bigg boss marathi होस्ट करायला मला मिळतंय. ही जर्नी खूप एक्सायटिंग असेल. तर असं काही बिग बॉस मराठीबद्दल पहिल्यांदाच रितेश देशमुख बोलले आहेत. वेल, तुम्हाला काय वाटतं, रितेश देशमुख यांची होस्टिंग कशा पद्धतीनं होईल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि Riteish Deshmukh Bigg Boss Marathi season 5 host करणार आहेत याबद्दल तुम्ही किती एक्सायटेड आहात हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक bigg boss प्रेमींपर्यंत आपला हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.